हा, असं काम करायचं असतं, कळलं का? आई तर बसून नसतं जमत मोबाईल बघत. दोघी दोघीला बघ आता. हा हा, कोण म्हणाल?
कोण बसलाय इथं? हा,
मी कोणाला म्हणाल माहित आहे का तुला?
कुणाला म्हणायला?
तुलाच म्हणाल. कोणाला तुमच्या दोघीली? हा बघा इकडं असं वाटा लागतंय. हा, घरापासलं काम आम्ही सगळं केलं, आता लागला लय हे करायला, काम दाखवायला.
लय केलं. जसं थांबून बोलायचं.
हम्म, आणि एवढं कोणी केलं सगळं? इथं पाणी रोज पाणी देतोय रोज. हे सामान सिमेंट आणतो जाऊ जाऊ सिमेंट.
मग काय झालं दिला म्हणून राहणार लाव ना, आणावंच लागतंय. गडी आहोत की
हा कोण ना कोण आहे?
गडी.
हा, आणि तुम्ही बसा लागतंय का निक?
हा,
ए बाई, तिकडे कुठं टाकायला लागलीस? तो ते आई कुठं टाकायली?
काय ए, ते नको तसल्या खपल्या कशाला टाकायचं?
खपल्या नाहीत वाळलेले हे.
खपल्या कशाला टाकाय? ए चांगल्या खडीचं वाटोळ करते का?
अहो भिजलेले आहे, खडीच आहे ते.
नाही नाही, भिजलेला आहे, चांगले आहे काय, चांगले आहे.
नाही नाही, काय बंद नाही, राहू दे.
ते नको टाकून हे ते स्वाती टाकलं टाकू
करा फास्ट फास्ट.
तर नमस्कार पब्लिक, बघा
दगड टाक.
बघा आता कसं करायला लागलं का मी दोघी जणी.
दोघीला काय व्हाय नाही म्हणून मी आलो,
होय.
म्हणून म्हणलं वाढावं थोडं.
वडा मग.
ही धरा वडा.
हा,
इथं इथं लांब ओढ.
हा
दोघीला फक्त बोला येत या.
जरा आम्ही वडा कशाला आला?
चल चला, बोलायला येतंय होय.
त्या स्वाती तसलं ओढ इकडं
वडा आता. ते हे काय
इकडे इकडे आधी इकडे तिकडे तिकडं तसं तिकडं ओढ.
हा काय थापी का तोंडावर हाईन थापी, तशीच थापी.
काय हे काय काय माहित आहे ना?
पत्र लागल वर वागा. थांब इकडं घे पत्र जरा.
हा, आणि इकडे काय तारा ना काय कळलं का?
काय काय नाही काय.
लावू पप्पाला फोन तुझ्या.
हा, इथं इथं वाटा करायचं असं हे सगळं झाकून टाकायचं चांगलं पॅक सगळं.
लय नीट बोल जरा. काय म्हणतोय?
अहो अहो जावा जरा दाजी बघा कसं करायला तसं करा.
काय नीट बोल जरा.
मला बोलत बोलत थांबला तुम्ही लय होता.
ल ल डोक्यावर बस नको. ब हा बर का,
डोक्यावर बस नको. बर
पटपट इथं काम करायचं. बघ की दोघं कसे करायचं.
धराय तुम्हाला किती बारके आहे थापे.
इकडे टाकलं आधी असं म्हणजे तिकडून बी झाकून झाकून टाकू सगळी कडे. आता ह्याचं नाही ना काम वाटतं काही.
हो वडा फास्ट फास्ट.
थांबा
बघा मित्रांनो, आपलं घर अजून भरपूर सारं काम राहिले. लाईट राहिली, फरशी राहिली, ह्याच्यातली आता डिझाईन करायची राहिली. आज आता आज डिझाईन बनवणार आहेत, तुम्हाला दाखवतो. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये येणार आहे डिझाईन.
थांबा
आज तुम्हाला घर दाखवलं तर सगळेजण म्हणत होते पाठीमागून घर दाखवा. तर बघा मित्रांनो,
थांब थांब, फाटल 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 थांब.
<clears throat> बघा आपलं पाठीमागून घर दिसलं का?
बघा मित्रांनो, बॉडीगार्ड कसं काम करायला.
बघा असे टाईप झालेलं आहे आपलं. बघा तुम्हाला दाखवतो आता. बघा हे आहे पाठीमागून. सगळेजण म्हणजे सगळं घर दाखवा. तर आज सगळं घर तुम्हाला दाखवायचं. आणि ही पोरी पण काम करायला लागली आता. आता मनाने हल्ली कसं काय सुचलं की काम करायचं अचानकच?
मी सांगितलं, मी बसले होते की इथं.
होय तरी म्हणलं मनाने.
हा हा. म्हणलं चला काही ढकलत, म्हणलं हे काय असं ओढलं, म्हणलं चला ही रेती झाकून पाहून येते तिकडं.
हम्म, तसं काम करावं लागतं या, नाही का बसून नसतं जमत. कष्टाला फळ भेटत असतंय.
उचलाव का काय वहिनी?
हम्म
रुसलाव
कुणावर
हा बसले.
दादावर
रुसू जा, रुसू जा.
तोंड फुगले दिसायले वहिनीचं.
लय काम करायला येईल ना तिथं बसून बसून लागली टोकरायला खाली. माणसाला वाटावं लय काम करायला काय की पोरगी.
इकडं वर इकडं तिकडं वर तिकडं दाबू वडा तुझ्या पायाकडे वर
करायलीच की नाही तर बसले का?
हा
म्हणजे गोल ढिगारा करून ठेव तुझ्या
जावा तुम्ही तुमचं बघा.
हा तुमचं बघा,
पायाकडे वर वरी वरी तसं म्हण तसं
काय तुम्ही मिसायला लागली, काय करायला?
नको की साक्षी साक्षी
मिसळू ना काही असलं मध्ये
अहो बघा थोडा ते खडीच हाया.
खडी आहे वय कच
हा, दमाने बोला थोडं, ऐकू यायलंय मला.
तुला हा इथलं दमाने बोला. आमच्या आमच्या काय कान बहिरे नाही तर वर डोल बोलायला लागलीस तू. आम्हाला ऐकू येतं या बर का.
मोठ्यानेच बोलले ऐकू येतंय तुम्हाला.
हा आमचे कान चांगले आहेत. ओग माय
हा फाटल म्हणलं तर नको वडू.
ओय बॉडी गार्ड थांब.
बघा ते.
थांब ते खोऱ्यानं वडू दे आधी.
फाटलं वा, थांबा.
अगं ते पटकर फाटल ह्याच्यावर झाकायचंय ग, तसं वड नको, आधी घेऊ दे तिकडं तसं सगळं वडून.
तो का मी काय करायली मग?
हा ओढ द्या,
कपडे खराब होईल का?
हो द्या. नाही नाहीत कपडे.
ते शर्ट काढा ती.
तू काय हो पोरगी काय इथलं लागली इचू इचू टाकायला?
झालं.
होय तो का शर्ट काढा, पॅन्ट पॅन्ट वरी करा आधी.
नका का टाकू इथं बघा टोपला भर निघलाय.
धुणं बिणं धुवायचं बघा.
धुवला
जाणे दे.
कवा जेवण केलं का नाही
मगच
हा
भाकरी?
हा जेवलो.
वड दादा तू थोडं आता
मी नाही दादा, मी नाही वडीत.
वडतो आता थोडं
माझ्या हा बोटाला लागलाय, मी कालच शिकाय माझ्या बोटाला लागलंय मित्रांनो. ही बघा सगळं घरातलं
लागलंय.
दोघी जणी वडा आता,
सगळं घरातलं खरडून काढलेलं आहे.
कसं वरी ढकलायचं पण हे?
बघ बघ खोटं वाटलं माझ्या पायात खेळ असता घुसलाय का इथं बघ.
वडा दोघी जणी.
हो लय लागलंय की. हा जेवलं ना का तुम्ही?
रात्री पायात
अरे बोला काय. हम्म बघा कशा काम काय. इकडे बघा दोघी बी, इकडे बघा. हा असं काम करावं लागतंय, कळलं का? कुछ पाने कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
घेऊन वडून तिकडे दादा.
घरामध्ये झोपाय चांगलं वाटून. हा
हे करावं तेवढं वरी ढकला.
हे त्याला वडा गोल ढिगारा करून टाका हे
तुम्ही झोपणार नव्हत घरात?
हा
तुम्ही झोपणार नव्हत घरात?
मग आम्ही वापस अशी बोलली नाही पोरगी. हिला जेव्हा एखादा लपका खाईन तेव्हा हे कर. हिला लय वापस शिकायला लागली. तुम्ही ना तुला झोपणार हात तुला लय बोलायला लागलंय. मित्रांनो अजून डिझाईन व्हायची राहिली, डिझाईन चालू आहे मध्ये. तर कसं झालं म्हणा घर म्हण.
घर कसं झालंय आमचं कमेंट करून सांगा.
हा सांगा एकदा. हा आणि स्वाती बघा कशी काम करायली पण कमेंट करून सांगा. अशी पाहिजे ताकद ओढायला. तर बघा आता मिस्त्री पण आलेले आहे तिकडे. एवढा उशीर असता का? अकरा वाजले,
काय करावं?
अकरा
हा परवडून.
<laughs> काय म्हणाला परळ येऊन का? बघा परळ येऊन आहेत मिस्त्री आता. अकरा वाजले, उशीर लय लांबून यायचे. एवढ्या लांबून मिस्त्री येऊन काम करते तिथं.
तर चला आता व्हिडिओ कसा झाला एकदा कमेंट करून सांगा.
टाकायला का बसलेली काय?
आता डिझाईन पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी, डिझाईन आपली बघण्यासाठी पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन दिसणार आहे सगळी. तर चला बाय बाय,
जरा वडा आता मला दम आलाय.
इकडला वडा
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता करणार आहे चालू डिझाईन सगळी.
तसं
वाडाई
वडी म्हणजे आपण झाकून टाकू ढिगारा.
पटपट वाडो, पटपट वाडो. अय साक्षी इकडे
हा?
अगं
तिथं काय टोकरा लागली तू?
तिथं आहे की कडी.
काय आहे की तो तिथल्या टोकराने सांगितले तर खोऱ्यावर
नाही, मला खोऱ्या येत नाही, खोऱ्या येत नाही वा.
माणसाला वाटावं काम करायला लागली. हा
असं करायचं.
राहू दे, हाताला लागन. हो जावा घरी.
टाकायला वहिनी.
दगड टाकू नका ए,
टाक नाही, पुन्हा गोळा करणार आहे वा.
दगड टाकू नका त्यात. हे आता झाकून ठेवू आपण, बरं काय झाकून ठेवायचं थोड्या वेळानं काम.
हा ते सगळे असं झाकून ठेवायचे ते. इकडली ही वडा,
बघा आज काम केलं दोघींनी. तर एकदा कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसा झाला. आणि पुढचा आता डिझाईन आपली बाहेर पण डिझाईन बनवायची, मध्ये पण आता मिस्त्री आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला डिझाईन दिसेल नंबर एक मधली. तर चला
वडा वही.
ही वडा
काय बळी काय ना निवांत.
काय चाललंय? कुठं राहिले काम?
चला कमेंट करा आणि सांगा.
काय ते फुलचं डिझाईन
फुल आणलंय
थांब थांब थांब, तुला
इकडे आणले ना आता
हा
अगं त्याची हा वडा किती अगोदर.
तुम्हाला डिझाईन सर.
काय आहे? म्हणजे ते साचे आणले का साईडचे?
हम्म.
हो बघा.